नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाचे गुलाबजाम तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं एक मोठं रताळं घेतलेलं आहे आणि त्याचे स्वच्छ करून दोन काप करून घेतलेले आहेत आणि कुकरला लावून आपण त्याच्या तीन शिट्ट्या काढून घेऊया. कुकर पूर्णपणे थंड झाला की आपण हे शिजवलेलं रताळे काढून घेणार आहोत आणि मग त्याचे साल काढून घेऊया. आता एक किसणी घेऊन आपण ही रताळी किसणीने किसून घेणार आहोत. तुम्ही फोर्कने मॅश केले तरीही चालतील. एकदम बारीक असे किसणीने व्यवस्थित असे मॅश होतात. तर मॅश केलेल्या रताळ्यामध्ये किंवा किसलेल्या रताळ्यामध्ये आपण अर्धी वाटी मिल्क पावडर टाकून घेणार आहोत आणि रताळ्यामध्येच आपण ही मिल्क पावडर एकजीव करून घेणार आहोत. छान असा आपण हा गोळा मळून घेणार आहोत. एकदम मऊसूत होईपर्यंत आपण हे मळून घ्यायचं आणि लगेचच ह्याचे गुला आपण छोटे छोटे बॉल्स तयार करायला घेणार आहे किंवा गुलाबजाम आपण वळवून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी सर्व गुलाबजाम वळून घेते. आपले सर्व बॉल्स किंवा गुलाबजाम तयार झालेले आहेत. आता कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवूया. उपवासाचे गुलाबजाम तयार करत आहोत, त्यासाठी मी इथं शेंगदाण्याचं तेल वापरत आहे. आणि आता तेल गरम झाले की आपण हे गुलाबजाम टाकून किंवा बॉल्स टाकून एखाद मिनिटाने आपण हे एकसारखं हलवून घ्यायचं आणि छान असे आपण गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आपलं एकही गुलाबजाम तेलामध्ये फुटलेलं नाही आहे. एकदम व्यवस्थित असे आपले गुलाबजाम तळलेले आहेत. आता मी हे काढून घेते. अशाच पद्धतीने सर्व गुलाबजाम तळून घेणार आहे. आता आपण साखरेचा पाक तयार करायला घेण्यासाठी एक भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी साखर आणि दीड वाटी पाणी टाकून गॅसची फ्लेम हाय ठेवूनच आपण एक उकळी काढून घेऊया. मध्ये आधी सतत हलवायचं म्हणजे साखर खाली लागत नाही. यामध्येच आता आपण किंवा पाक तयार करतानाच आपण पाकामध्ये केशर आणि पाव चमचा विलायची पावडर टाकून आपण हा पाक तयार करत आहोत. थोडा हाताला चिपचिप लागायला लागलं किंवा असं एकतारी पाक झाला की आपण गॅसची फ्लेम बंद करूया. गॅसची फ्लेम बंद केल्या केल्या लगेच गुलाबजाम टाकायचे नाही. एक दोन मिनिटांनी मी ह्याच्यामध्ये तयार केलेले गुलाबजाम टाकून एक तासासाठी झाकून ठेवणार आहे. म्हणजे छान असे पाकामध्ये आपले गुलाबजाम मुरले जातील. एकदम रसरशीत असे आपले उपवासाचे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपले उपवासाचे गुलाबजाम तयार.